तिसरा नियम पाळायचा तो म्हणजे सणासुदीच्या खरेदीत भावना आणि गरज ह्यांचा गोंधळ करू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण वस्तू कमी आणि आनंद जास्त विकत घेत असतो. म्हणजे बघा, आपण नवीन पडदे घेतो ते ह्यासाठी नाही की जुने पडदे चांगले नाही आहेत, तर सणासुदीचा नवीनपणा आपल्या घरी यावा म्हणून. किंवा आपण नवीन डिनर सेट घेतो कारण पाहुण्यांसमोर स्टेटस दिसावं म्हणून. बरोबर ना? हा गोंधळ का होतो? कारण सणांच्या वेळी जास्त खर्च करणं हे फक्त पैशाशी जोडलेलं नाहीये, ते आपल्या भावनांशी आणि समाजाच्या दबावाशी जोडलेलं आहे. लोक काय म्हणतील, कंजूस आहेत, एवढं कमवतात आणि सणाला नवीन खरेदी पण करत नाहीत. आणि खरंच काही लोक हे बोलून पण दाखवतात. तर माझ्या घरी पाहुणे येणार, घर असं जुनं दिसायला नको, हा विचार आपल्याला त्रास देतो आणि आपण इतरांना दाखवण्यासाठी खर्च करतो. पण हा खर्च आपल्या मनापासून करण्याऐवजी दाखवण्यासाठी करतो ना, तेव्हा मनात थकवा आणि असंतोष येतो. त्याच्याऐवजी ज्या ठिकाणी आणि ज्या बजेटमध्ये तुम्हाला खर्च करावासा वाटतो तिथेच करा. आपण एकदा स्वतःला ओळखायला लागलो ना की बाहेरचा शो आपोआप कमी महत्त्वाचा वाटतो. चौथा नियम पाळायचा तो म्हणजे आत्ता मिळालं तरच स्वस्त मिळेल, या जाहिरातीच्या जाळ्यात अडकू नका. सणासुदीच्या दिवसात प्रत्येक दुकानात, प्रत्येक ऑनलाईन साईटवर ग्रेट इंडियन फेस्टिवल, दिवाळी धमाका अशा मोठमोठ्या घोषणा दिसतात. आज नाही घेतलं तर ही संधी परत मिळणार नाही, ऐंशी टक्के ऑफ अशा जाहिराती पाहिल्या की मनात लालच येते आणि आपण विचार न करता अशा वस्तू घेतो ज्यांची आपल्याला खरंच गरज नसते. आपल्याला वाटतं वा बचत झाली, पण एक गोष्ट आपल्या लक्षात येत नाही की सेलमध्ये घेतलेली अनावश्यक वस्तू म्हणजे बचत नाही. किती जरी स्वस्त मिळाली तरी अनावश्यक वस्तू घेतली तर तो खर्चच आहे, बचत नक्कीच नाही. शिवाय आहे तो क्षण जगून घ्या, उद्याचं कोणी पाहिलंय असं पण बऱ्याच लोकांना वाटतं. कर्ज काढून सण साजरा करणारे बरेच लोक तुमच्याही बघण्यात असतील आणि हा विचार आपल्या मनाला आवर घालून देत नाही. ह्याच्यावर एकच करायचं, कोणतीही मोठी महागडी किंवा सेलमध्ये दिसलेली वस्तू खरेदी करण्याऐवजी चोवीस तास थांबा. ती वस्तू तुम्हाला खरंच हवी आहे का ह्याचा आधी शांतपणे विचार करा. जर चोवीस तासांच्या नंतर सुद्धा ती वस्तू घेण्याची तीव्र इच्छा असेल तरच घ्या. ऑनलाईन घेत असाल तर एक दोन दिवसासाठी ती विशलिस्टमध्ये टाकून ठेवा. हा नियम तुम्हाला इमोशनल खर्चापासून वाचवतो. पाचवी गोष्ट, स्मार्ट बजेटिंगचा एक साधा नियम लक्षात घ्या. तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करायच्यात ना त्या वस्तूंना तीन कॅटेगरीमध्ये डिवाइड करा. पहिली कॅटेगरी खूप आवश्यक, दुसरी कॅटेगरी आवश्यक पण टाळता येण्यासारखं किंवा नंतर घेतलं तरी चालेल, आणि तिसरी कॅटेगरी आहे फक्त हौस म्हणून घेण्यासाठी. आधी आवश्यक वस्तू घ्यायच्या आणि मगच बाकीच्या लिस्टकडे वळायचं. ह्या गोष्टी.